सध्या अनेक जण डाएट करत असतात. अनेकांना म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के लोकांना आपलं वजन जास्त आहे असं सध्या वाटत असतं आणि ते त्यासाठी कोणता बरं उपाय करतात, तर सगळ्यात आधी आहारातनं भात बंद करतात. आता खरंच भात बंद केला की वजन कमी होतं का? मुळात भातानं वजन वाढतं का? वजन कमी करण्यासाठी किंवा मधुमेही रुग्णांनी भात खायचा की नाही? नवा तांदूळ खायचा की जुना? बाजारात तांदळाच्या अनेक जाती, अनेक प्रकार उपलब्ध आहेत. त्यातला नेमका कोणता प्रकार आपण रोजच्या आहारासाठी निवडायचा? मंडळी, तुम्हाला माहिती आहेत का बरं या प्रश्नांची उत्तरं? नाही ना? फक्त तुमचंच नाही बरं का, तर या प्रश्नांच्या बाबतीत बऱ्याच जणांचं कन्फ्युजनच असतं. चला आजच्या या व्हिडिओतून दूर करूया तुमचं हेच कन्फ्युजन. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तांदूळ हे मंगल किंवा श्रेष्ठ असं धान्य आहे. त्याला आयुर्वेदात म्हणतात शाली. कुठल्याही मंगल प्रसंगी आपण टिळा लावतो, कुंकू किंवा तिलक लावतो आणि त्यावर काय लावतो? तांदूळच ना. लग्नात अक्षता म्हणून देखील काय वापरलं जातं? तांदूळच. तिथं आपण ज्वारी, बाजरी किंवा गहू चांगलेत म्हणून वापरत नाही. आयुर्वेदामध्ये धान्य वर्ग असं एक प्रकरण आहे. यात सगळ्या धान्याच्या गुणांचं वर्णन केलंय. त्याची सुरुवात सुद्धा होते ती तांदळापासूनच. अनेक देशांचं राष्ट्रीय अन्न म्हणजे तांदूळ किंवा भात आहे. जसं चायना, जपान किंवा साऊथ एशियामधले सगळे देश, थायलंड, सिंगापूर या सगळ्या देशांमध्ये समुद्री अन्नाबरोबर तांदळाचा समावेश प्रामुख्याने आहारात केला जातो. आपल्या भारतातही कोकण किंवा समुद्र किनाऱ्यावरची जी सगळी राज्य आहेत तिथं रोज अगदी दोन्ही वेळ भात खाल्ला जातो. मग आता या सगळ्या देशांमधले, या सगळ्या राज्यांमध्ये किंवा समुद्र किनाऱ्यावरचे नागरिक जाड आहेत का हो? तसं तर अजिबात नाही. उलट हे सगळे लोक शिडशिडीत असतात, हे जगप्रसिद्ध आहे. म्हणजेच भातामुळेच वजन वाढतं हा गैरसमज आहे. अर्थात तुम्ही कोणत्या प्रकारचा तांदूळ खाताय, किती प्रमाणात, कधी खाताय आणि तो कसा शिजवताय हे मुद्दे खूप महत्वाचे आहेत. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की तांदळाचे असंख्य प्रकार आहेत आणि अक्षरशः हजारो जाती आहेत. तांदळाचं उत्पत्ती स्थान किंवा त्याचा जो प्रकार आहे त्यानुसार त्याचे गुण किंवा अवगुण ठरतात. भावप्रकाश हा Ayurvedic ग्रंथ आहे, त्यात तांदळाचे खूप प्रकार सांगितलेत. जसं रक्तशाली, कोलम, पांडुक, सुगंध, महाशाली, पुंडलिक असे काही संस्कृत नावं असलेले प्रकार आहेत. सध्या आपल्याकडे बाजारात बासमती, कोलम, आंबेमोहर, इंद्रायणी, मोगरा अशा वेगवेगळ्या तांदळाच्या जाती पाहायला मिळतात आणि या प्रत्येक जातीची चव आणि त्याचा शरीरावर होणारा परिणाम अर्थात वेगळा असतो.
जो तांदूळ साठ दिवसात तयार होतो त्याला आयुर्वेदात षष्ठिक म्हणजे साठ दिवसात तयार होणारा असं संस्कृत नाव आहे आणि हा सगळ्यात श्रेष्ठ मानलाय. षष्ठिका प्रवरा तेषाम लघु स्निग्ध त्रिदोषजित स्वादु मृदु ग्राहिणींच बलदा ज्वरहारिणी. म्हणजेच तांदूळ सुपाच्य, पचायला हलके आहेत. म्हणूनच आजारपणात तांदळाची आणि मुगाच्या डाळीची खिचडी हा सगळ्यात उत्तम आहार असतो. लहान बाळाला देखील आहार चालू करताना सगळ्यात पहिल्यांदा काय दिलं जातं? तांदळाची पेज, डाळ तांदळाची पेज किंवा खिचडी अशाच पदार्थांपासून अन्नप्राशन संस्कार सुरू होतो. म्हणजे लहान मुलांच्या अगदी नाजूक असलेल्या पोटासाठी देखील हलका असा हा उत्तम आहार आहे. आता पुढचा प्रश्न म्हणजे नवा तांदूळ खायचा की जुना? नवीन तांदळापेक्षा जुना झालेला तांदूळ पचायला अगदी हलका असतो. यालाच कालसंस्कार म्हणजे काळामुळे या तांदळाच्या गुणात झालेले परिवर्तन असं म्हणता येईल. नवा तांदूळ हा जुन्या तांदळापेक्षा पचायला दुप्पट जड असतो असं सिद्ध झालंय. म्हणूनच नव्या तांदळाचा भात थोडा चिकट होतो आणि जुन्या तांदळाचा भात मोकळा होतो, कारण या दोन्हीमधल्या स्टार्चचं जे प्रमाण असतं ते काळामुळे बदललेलं असतं. बाजारात अनेक प्रकार किंवा जाती उपलब्ध असतात. त्यातला नेमका कुठला प्रकार आपण रोज खाण्यासाठी निवडावा? कारण आपल्या ऋषीमुनींना किंवा आपल्या पूर्वजांना अभिप्रेत असलेलं तांदूळ हे धान्य आपल्या आजच्या पॉलिश्ड तांदळापेक्षा वेगळ्या गुणवत्तेचं होतं. जोपर्यंत तांदूळ हातसडीचा होता, अनपॉलिश्ड होता, तोपर्यंत तांदळापासून कोणालाच आपत्ती किंवा ऑब्जेक्शन नव्हतं. जेव्हापासून तांदूळ पॉलिश्ड झाला तेव्हापासून याच्यामुळे होणारे काही तोटे कळू लागले. त्यामुळे अनेक लोक भात खायला घाबरू लागले. या संदर्भात बरीच जागरूकता निर्माण झाल्यामुळे अनेक ठिकाणी ब्राऊन rice देखील मिळू लागलाय. या ब्राऊन राईसचा बराच बोलबाला झाला. हा मिलमध्येच बनवलेला असतो, त्यामुळे अनेक जण सध्या ब्राऊन राईसकडे वळले. पण आता हेही सिद्ध झालं की हा तांदूळ भिजायला, शिजायला आणि तसंच पचायलाही वेळ लागतो. हातसडीचा जो तांदूळ असतो म्हणजे हाताने कुटून त्याची साल वेगळी केलेली असते, याला म्हणतात हँड पाऊंड rice. हा पचायला हलका असतो. याच्यामधली पोषक मूल्य टिकून राहिलेली असतात. कुठल्याही तांदळावर ब्रान, जर्म आणि इंडोस्पर्म असे तीन थर असतात. तांदूळ पॉलिश करताना हे थर निघून जातात. या प्रोसेसमध्ये तांदळामधली प्रथिनं, लोह आणि फायबर्सही निघून जातं. म्हणून पॉलिश केलेल्या तांदळापेक्षा हाताने सडलेला तांदूळ खाणे सर्वांसाठीच चांगले. त्यातही तुमच्या परिसरात जो कोणता तांदूळ उगवतो तो तुम्ही आहारात वापरू शकता. पण आपण कुठे बाहेर गेलो, कोणाला रोजच बाहेर जेवावं लागत असेल तर तुम्हाला साधा म्हणजे पॉलिश तांदूळ खावा लागला तर काहीच हरकत नाही. कारण त्याबरोबर आपण भाज्या, डाळ, कडधान्य किंवा उसळ, तूप यांचाही समावेश आपल्या आहारात असतोच ना. आता भात नेमका शिजवायचा कसा, ज्यामुळे वजन वाढणार नाही किंवा तुमची शुगर वाढणार नाही?
आयुर्वेदानुसार मंड, पेया, विलेपी आणि ओदन हे भाताचे प्रकार. मंड म्हणजे तांदूळ धुवून त्यामध्ये चौदा पट पाणी घालून भात शिजल्यानंतर त्याचं जे वरचं पाणी आपण काढतो त्याला म्हणतात मंड. पेया म्हणजे ज्यामध्ये थोडे तांदूळ आणि खूप जास्त पाणी असतं. विलेपी यापेक्षा थोडी घट्ट असते, म्हणजे मऊ आणि पातळ भातच असतो. आणि ओदन म्हणजे आपण नेहमी खातो तो भात. हे एकापेक्षा एक क्रमाने हलके असतात, म्हणजे मंड हा पचायला सर्वात हलका असतो. आजारपणामध्ये लहान मुलांना, वृद्ध व्यक्तींना आपण ही भाताची पेज देत असतो. आता जर तुमच्या घरात स्थूल किंवा डायबेटिक पेशंट आहेत किंवा तुम्हालाच वजन वाढू द्यायचं नाही तर भात करायचा कसा, त्याची आयुर्वेदातली रेसिपी आपण पाहू. यासाठी तांदूळ धुवून दहा ते पंधरा मिनिटं भिजवून ठेवायचे. नंतर हे चाळणीवर निथळून घ्यायचे. कढईमध्ये किंवा जाड बुडाच्या पातेल्यात थोडं तूप गरम करून त्यामध्ये तांदूळ थोडे परतून घ्यायचे आहेत. एका बाजूला तुम्हाला जेवढं पाणी लागणार आहे भात शिजण्यासाठी तेवढं उकळायला ठेवायचंय आणि या पाण्यात काय टाकायचंय तर एक तमालपत्र, एखादी लवंग आणि दोन तीन मिरी असं टाकून हे पाणी चांगलं उकळून घ्यायचंय. भात परतला की त्यामध्ये हे गरम पाणी आणि सैंधव मीठ टाकून हा भात शिजवायचा आहे. भात शिजवताना आधी यावर झाकण ठेवू नये. जेव्हा भात शिजायला लागतो तेव्हा याचं जे एक्स्ट्रा झालेलं वरचं पाणी आहे ते काढून घ्यायचं. हा झाला आपला मंड. हा देखील खूप पौष्टिक असतो. यानंतर गॅस कमी करून भांड्यावर झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं हा भात शिजू द्यायचा आहे. वाग्भट म्हणतात, क्वाथ साधित म्हणजे औषधी द्रव्यांच्या काढ्यामध्ये तयार केलेला असा भात पचायला अतिशय हलका, त्रिदोषांचा नाश करणारा, ताप कमी करणारा आणि बल वाढवणारा असतो. तर मंडळी, तुमच्या आवडीचा भात करताना कोणत्या सोप्या युक्त्या वापरल्या तर त्याचे फायदे अधिक होतील हे तुमच्या लक्षात आता आलं का? त्यातले महत्वाचे तीन पॉइंट्स. पहिला म्हणजे तांदूळ जुनाच वापरावा. जर जुना तांदूळ नसेल तर कोणताही तांदूळ कोरडाच भाजून घेतला तरीही चालेल. दुसरी युक्ती म्हणजे भात शिजवायचा कसा हेही आपण पाहिलं. भात मोकळा म्हणजेच भांड्यामध्ये शिजवावा, कुकरमध्ये शिजवू नये. आणि तिसरं, भातामुळे शरीरातला क्लेद म्हणजे ओलसरपणा किंवा चिकटपणा वाढू नये म्हणून भात आधी तुपावर परतून नंतर त्यामध्ये काही पाचक मसाले जसं लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र यांचा वापर केला तर भाताचा दोष कमी होतो, तो पचायला आणखी हलका होतो. मग मंडळी, आजपासूनच या तीन सोप्या युक्त्या तुम्ही वापरणार ना? त्यामुळे काय होईल बरं, तर तुम्हाला भाताचा आनंद घेता येईल आणि त्याचे आरोग्याला फायदे देखील मिळतील. मग आवडला ना आजचा व्हिडिओ? एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटत राहू असेच आरोग्यासाठी उपयुक्त विषय घेऊन. शुभम भवतु. धन्यवाद.